नमस्कार, अमरावती सिटी न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अमरावती येथील उस्मानिया मस्जिद येथील दारुल उलूम मदरसा शिकणारा 13 वर्षीय बालकाचे हातपाय बांधून व त्याला अश्लील व्हिडिओ दाखवून त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेत कोतवाली पोलिसांनी बालकाच्या वडिलाच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवून मौलाना सलमान मुफ्ती वय 38 याला अटक केली आहे. न्यायालयाने त्याला 10 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुद्धा सुनावली आहे. उस्मानिया मस्जिद येथील दारुल उलूम मदरसामध्ये 13 वर्षीय बालक ऑक्टोबर 2024 पासून शिक्षणाकरिता राहत होता. मदरस्यात जेवणाची व राहण्याची व्यवस्था असल्याने अन्य मुले सुद्धा तिथे शिक्षणाकरिता राहत होते. 2 जानेवारीला रात्री संबंधित मुलगा काही मुलांसोबत आपल्या खोलीत झोपला होता. तेव्हा अचानक चेहऱ्यावर उजेड पडल्यामुळे तो झोपेतून उठला. तेव्हा त्याला मौलाना सलमान मुफ्ती दिसले. त्यामुळे मुलगा त्याच्या खोलीत गेला. तेव्हा मौलानाने बालकाला जवळ ओढले आणि त्याचे दोन्हीही हातपाय बांधून घेतले. बालकाने ओरडण्याचा प्रयत्न केला तर मौलानाने रुमाल त्याच्या तोंडात टाकला आणि त्याला अश्लील व्हिडिओ दाखवत त्याच्याशी जबरदस्ती अनैसर्गिक कृत्य केले आहे. त्यानंतर बालकाचे बांधलेले हातपाय त्याने सोडले आणि बालक रडत खोलीत गेला आणि रात्रभर रडत राहिला. सकाळ होताच तो गावी आला असता अचानक मुलगा घाबरलेल्या अवस्थेत घरी आल्याने आई वडील घाबरले. त्यांनी विचारपूस केली असता बालक आई वडिलांना पकडून रडत होता. तेव्हा त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने घडलेला हा सर्व प्रकार आई वडिलांना सांगितला. यापुढे मदरस्यात शिकायला जाणार नाही आणि तुम्ही जबरदस्तीने पाठवले तर आत्महत्या करणार असेही आई वडिलांना यावेळी त्याने सांगितले. त्यांनी घडलेल्या घटनेबाबत नातेवाईकांसोबत चर्चा केली. त्यानंतर रविवारी दुपारी त्यांनी मदरस्यात धाव घेतली आणि मौलानांना जाब विचारला असता त्यानंतर चांगलाच गोंधळ उडाला आहे. अखेर रविवारी रात्री बालकाच्या वडिलांनी कोतवाली ठाण्यात आपली तक्रार नोंदवली. त्या आधारावर पोलिसांनी गुन्हा दाखल करून मौलाना सलमान मुफ्तीला अटक केली आहे. तसेच दुपारी त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 10 तारखेपर्यंतचा पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस त्याची कबूल चौकशी सध्या करत आहेत.